Good morning.
Good morning.
वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
Thank you thank you thank you thank you thank you.
नाही तर मला म्हणलं हार्दिक पांड्या म्हणायचं. आज आमच्या भजीचा बड्डे. कितवा बड्डे?
Thank you. Thank you. तो बर्थडे ते नाही सांगणार,
बरं, अठरावा बड्डे.
ते उद्याच्या उद्याच्या व्हिडिओ मध्ये सांगणार. त्याच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ होणार.
तर चालू आहेत कचोऱ्या आज.
कचोरी नाही,
मग काय आहे?
पाणीपुरी.
पाणीपुरी नाही, मैदा लावायली.
पाणीपुरी मग हातात
तिकडं गोड पाणी ठेवलंय. आज वाढदिवस आहे, आज वाढदिवसा दिवशी पण काम चालूच आहे. काम काय,
काय हो वाढदिवस हे ते हे लहानपणी असतंय फक्त माझा बर्थडे बर्थडे बर्थडे, नंतर थोडंच काय असतंय.
हा लहानपणी असते फक्त फक्त ॲनिव्हर्सरी असती.
अॅनिव्हर्सरीला पण आता लोक विश करतात म्हणून बर्थडेला करतात.
हो एवढे बड्डे करायचा का मम्मीचा?
नको
नको.
नको
केक केक खायला नाही भेटायचा का?
करायचा. नको.
नको. मग कुणाचा करायचा?
बघा, चला लेकरच म्हणाले बर्थडे नाही करायचा
पप्पाचा.
हा
म्हणल्यावर आता नाही करायचा.
नाही, मम्मीचा बर्थडे करायचा.
कुणाचा करायचा बाळा?
मम्मीचा नाही करायचा, पप्पाचा करायचा.
का रे बाबा, मम्मीचा का नको?
मम्मीचा करायचा.
हा
Mummy happy birthday.
अरे पिवडे, केक खायला भेटणार नाही.
जाऊ द्या, तिची इच्छा नाही ना तर माझा बर्थडे नाही करायचा.
समरे, मम्मीचा बड्डे करायचा का?
नाही, करायचा. तुमचं
बर,
पप्पाचा. बरं, कुणाचा कुणाचा नाही, कुणाचा तरी करायचाच मग बस.
काय का तुझा तुझा नाही करायचा.
माझा
हट. तू का तू का लहान आहे का?
माझा माझा.
तर चला, संध्याकाळी बड्डे साजरी करायचा का नाही माहित नाही अजून, पण गाडा लावायचं शंभर टक्के आहे.
काही नाही, बर्थडे बिड्डे काय सेलिब्रेशन वगैरे करायचं नाही.
परत <clears throat> परत आज पहिलेच बीडमध्ये <clears throat> आचारसंहिता लागू आहे इलेक्शनमुळं.
देवाचं थांबा, तुम्ही स्टॉप करा एक मिनिट. ते <laughs> केलेलं कट करून टाका.
काय नाही होत त्याला, काय नॉर्मली नॉर्मली खोकला आल्यावर काय करू मी?
चांगलं नाही वाटत ना ते, नॉर्मली नसते. खोकला नाही तुम्हाला दररोज व्हिडिओ मध्ये खोकला येतो, खा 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 खू खू खू.
<laughs> ओके ओके. तर आज आहे निकाल.
पप्पा
आज आहे
आज कोणाची सरकार होती माहीत नाही. आता एक्झिट पोल तर सगळं म्हणजे भारतामध्ये बी जे पीचे सरकारचं एक्झिट पोल जास्त दाखवत आहे.
माझे पप्पा.
तीनशे प्लस तर आताच दाखवते, पुढचं माहीत नाही आपल्याला. पण आपल्या बीडचं पण काय माहिती.
पप्पा मला नाही विचारलं.
बघू आता काय होतंय तर. त्यामुळे बर्थडे बिड्डे काय सेलिब्रेशन करत नाही.
हम्म.
आपलं आहे ते घरचं काम, पाणीपुऱ्या पाणीपुऱ्या करायच्यात मला
करायचं.
आणि मग बर्थडे सेलिब्रेट करायचं तर ती मैदा लावायली, मैद्याची कचोरी करायची मस्त पैकी.
आज. नाही, मैद्याचा केक बनवायचा आहे,
अरे बाळा, बिस्किट खाल्ले तुम्ही तिघींनी, बघ ना तिघींचे बिस्किट कसे.
ठीक आहे ना, मी राहिले चहा प्यायची.
तू राहिली, ते बिस्किट उचला ना बाळा, तसेच आहे त्याचे कवर.
विचारलं मम्मीचा बर्थडे करायचा. हे समोसा बिस्किट आहे.
हा मग इथं आली आली नव्हती का? ही नव्हती आली विची इथं मधी.
पण तुम्ही नाही ना विचारलं स्वतःहून.
तर चला, बाय बाय.
तर चला, व्हिडिओ बघत राहा.
बाय बाय टाटा.
गाड्याचा आवरत गाड्यावर जायचंय.
नाही, आता डायरेक्ट पोहोचतो.
आमच्या सिद्धीला विचारलं नाही बर्थडे करायचा आहे का नाही, पण सिद्धीला माहिती ना बर्थडे करायचा.
बर्थडे करायचा मम्मीचा.
आणि काय नाही, मस्त पैकी जे पूजाला आवडत नाही आज तेच खायला आणायचंय, कारण तिचा बर्थडे म्हणून.
मला नको, मला काहीच नाही खायचं, मला काहीच वाटत नाही हो.
आहे का नाही? तिला पावभाजी आवडत नाही.
बर्थडे बिड्डे मी आपली भाकर बिकर करून खाईल, एवढं काय.
एवढे
पनीरची भाजी ना, पनीरची भाजी, पनीरची भाजी,
ए पावभाजी जा तिकडं, मग काय करत नाही. आम्ही आमची पावभाजी खाणार आहेत, जा तिकडं. तुम्हाला आणायचं तर आणा, अजिबात नाही.
पनीरची भाजी आहे ना, पार्सल पनीरची.
बरं ठीक आहे, चला व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू. परत एकदा भजीला वाढदिवसाच्या वा खूप खूप
हिचं भजी नाव आहे,
पूजा नका बाबा, लाडानी म्हणतात भजी.
भजी.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुमचा लाड तुमच्याकडंच राहू.